परराष्ट्र मंत्रालयाकडून काय नेमकं सांगण्यात आलंय?
जवाबी कार्रवाई कर रही है और इस सीमा अतिक्रमण से निपट रही है. ये अतिक्रमण अत्यंत ही निंदनीय है और पाकिस्तान इनके लिए जिम्मेदार है. हमारा मानना है कि पाकिस्तान इस स्थिति को ठीक से समझे और इस अतिक्रमण को रोकने के लिए तुरंत उचित कार्रवाई करे. सेना ने इस स्थिति पर कड़ी नज़र रखी हुई है और उसे किसी भी अतिक्रमण से निपटने के लिए ठोस और सख्त कदम उठाने के लिए आदेश दे दिए गए हैं. Good evening. For the last few hours, there have been repeated violations of the understanding arrived at earlier this evening between the Directors General of Military Operations of India and Pakistan. This is a breach of the understanding arrived at earlier today. The armed forces are giving an adequate and appropriate response to these violations, and we take very, very serious notice of these violations. We call upon Pakistan to take appropriate steps to address these violations and deal with the situation with seriousness and responsibility. The armed forces are maintaining a strong vigil on the situation. They have been given instructions to deal strongly with any instances of a repetition of the violations of the borders along the international border as well as the line of control. Thank you.
तेव्हा शस्त्रसंधी तोडण्यासाठी पाकिस्तानच जबाबदार आहे. शस्त्रसंधी तोडणाऱ्या पाकिस्तानला सडेतोड प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे, देण्यात येत आहे अशी माहिती आता नुकतीच परराष्ट्र मंत्रालयाकडून देण्यात आलेली आहे. पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालींवर भारतीय सैन्याचं बारीक लक्ष आहे. पाकनं संपूर्ण स्थिती जी आहे ती समजून घ्यावी, स्थितीवर सेनेचं लक्ष आहे. त्यांना अर्थात भारतीय सैन्याला कारवाई करण्याचं पूर्णपणे स्वातंत्र्य देण्यात आल्याची माहिती परराष्ट्र सचिवांनी नुकतीच दिलेली आहे. अवघ्या 3 तासामध्ये पाकिस्तानच्या कडून हे शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं होतं आणि ह्या शस्त्रसंधी करण्यात येत असल्याची माहिती आता नुकतीच परराष्ट्र मंत्रालयाकडून देण्यात आली. या सगळ्याबाबत सध्या दिल्लीमध्ये अनेक घडामोडींनी वेग घेतलेला आहे. तर तिकडे सीमावर्ती भागामध्ये पाकिस्तानच्या सगळ्या हालचालींवर भारतीय सैन्याची करडी नजर आहे. पाकिस्ताननं ही संपूर्ण परिस्थिती समजून घ्यावी आणि आपल्या सैन्याला समज द्यावी असा देखील इशारा भारताकडून देण्यात आलेला आहे. तेव्हा पाकिस्तानला देखील भारतानं हे सडेतोड प्रतिउत्तर दिलेलं आहे आणि शस्त्रसंधी कराराचं जे उल्लंघन करण्यात आलेलं आहे त्याबाबत देखील भारतानं पाकिस्तानला ठणकावलेलं आहे.
आपण पुन्हा एकदा ऐकूयात की भारतानं पाकिस्तानला काय बजावलं आहे ते.
हमारा मानना है कि पाकिस्तान इस स्थिति को ठीक से समझे और इस अतिक्रमण को रोकने के लिए तुरंत उचित कार्रवाई करे. सेना ने इस स्थिति पर कड़ी नज़र रखी हुई है और उसे किसी भी अतिक्रमण से निपटने के लिए ठोस और सख्त कदम उठाने के लिए आदेश दे दिए गए हैं.
तेव्हा सेनेला कारवाई करण्याचं पूर्णपणे स्वातंत्र्य देण्यात आल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाकडून देण्यात आलेली आहे. भारतीय सैनिकांकडून अर्थातच चोख प्रत्युत्तर गेल्या 3 दिवसांपासून पाकिस्तानला देण्यात येते. पाकिस्तानचे मनसुबे पूर्णपणे उधळून लावण्यात येत आहेत आणि अशातच पाक मात्र काही आपल्या स्वतःच्या कुरापती मात्र थांबवत नाहीये. एकीकडे अमेरिकेकडे जायचं, दुसरीकडे राष्ट्रीय सुरक्षा परिषदेत जायचं, भारताविरोधात उगाचच कोरड्या वल्गना करायच्या आणि दुसरीकडे ही अशी आगळीक करायची आणि पाकिस्तानचे हेच सगळे कुरापती, हेच सगळे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सुरू असल्याचं जर पाहायला मिळतंय. आणि याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर गृह सचिवांची ही महत्त्वाची बैठक पार पडते आहे. दिल्लीमध्ये राज्यांचे मुख्य सचिव या बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि गृह मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित आहेत. त्यामुळे आता या बैठकीमध्ये पुढची रणनीती आखण्यात येईल. त्यासोबतच पाकिस्तानकडनं जी आगळीक सुरू आहे त्याला देखील चोख प्रत्युत्तर सध्या देण्यात येत आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुढे नेमक्या काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे, की कारण की पाकिस्तान हा आपल्या स्वतःच्या कुरापती काही थांबवायचं नाव घेत नाहीये आणि अशातच आता अनेक घडामोडींनी सध्या वेग घेतलेला आहे. तेव्हा शस्त्रसंधीनंतर पाकिस्तानकडून अवघ्या 3 तासामध्ये उल्लंघन करण्यात आलेल्या जम्मूमधील